नमस्कार. तर बघू शकता, हे बघा, हे पळाले. एवढा पाऊस लागतो ना, एवढा पाऊस लागतोय, खूप पाऊस लागतोय. आणि आज आले ते कामगार, तर कामगारांनी एवढा काम केलंय, बघू शकता. तुम्हाला दाखवते. पाणी तर बघा, पाऊस तर बघा, बघू शकता. तुम्हाला आता बॅक कॅमेराने कसं दाखवू काय कळना मला. हे बघा, पाऊस बघा, काय हा पाऊस आहे बघा. आणि ह्याचा जोता लावलाय त्यांनी, सभा मंडपचा जोता लावून झालाय बघा. सभा मंडपचा जोता लावून झालेला आहे. आणि दुपारपासून एवढा पाऊस आहे, एवढा पाऊस आहे, विचार नका. तुम्हाला आता पावसाचा आवाज येतच असेल. हे बघा, सगळं पाणी पूर्ण फुल भरला. हे अंगण आहे, अंगणात पूर्ण पाणी भरलंय बघा. काय विचारू नका. मला व्हिडिओ टाकता येत नाही. आणि जे काय आपले व्हिडिओ येतील त्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सपोर्ट करा. शॉर्ट व्हिडिओला पण आपल्या कमेंट करा, सपोर्ट करा, छान छान सगळ्यांनी सपोर्ट करा. असंच मला काय वेळ भेटत नाही बघा. हे बघा किती पाणी चाललंय रस्त्याने पण. आत्ता वाजले सात आणि बघू शकता कामगार आत्ताच मगाशी साडेपाच वाजता कामगार गेले. पण दुप एवढाच दोन थर लावायचे होते जोत्याचे, आपल्या सभामंडपच्या जोत्या जोत्याचे दोनच थर लावायचे होते. तर एवढा वेळ गेला कारण की पाऊसच जसा होता, तर काय करणार. अजून त्यांचा उद्याचा दिवस जाईल. हे इकडं आतमध्ये चल. आणि व्हिडिओ करायला घेतला ना तरी पिलू मध्ये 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 असते, व्हिडिओ पण करून देत नाही, काय नाही. मी आत्ता बघा, आत्ता आवरलंय, पिलूला आत्ता आंघोळ घातली. आणि मी पण बघा अजून केस नाही विंचरली, काय नाही. म्हणलं चला आत्ता आपण एक तरी व्हिडिओ टाकूया. आपले ब्लॉग जात नाही आहेत, इकडं आल्यापासून ब्लॉग नाही, आपले लाईव्ह होत नाही, काही नाही होत, तर काय करायचं. मदत तर करायला पाहिजेतच ना. मी एक विचार करते काय आपलं काम काय दररोजच आहे, चार दिवस आहे तोपर्यंत म्हटलं चला करूया. आता माझी पण खूप कामं राहिली, मला पुण्यापासून जायचं आहे, पुण्याला जायचं होतं ते राहिलं. घरी पण आता कांदे विंदे भिजलेत का काय माहिती, कारण की बेडरूमचं पत्रा ना ते हुकामधून सगळं पाणी खाली होतं आणि कांदे टाकलेत मी सगळे, एक एक पोता कांदे घेतलेत, अर्धे किचन खाली टाकलेत आणि अर्धे तिकडं ठेवले बेडरूममध्ये. तर काय माहिती काय झालं कांद्यांचं. तरी मी पिलूचं संभवच्या आधार कार्डचं काम करून घेतलं तेवढं. आणि बघू शकता आता किती पाऊस आहे. ए आतमध्ये जा जरा, एक व्हिडिओ टाकू दे, जा आतमध्ये, अजिबात ऐकत नाही. तर बघा साईडने राऊंडनी एक जोत्याचाही लावून झालाय बघा. तिथे तुळस तशी ठेवलं, तुळस काढायचं तिथे, तिथे एक गेट येणार आहे आपल्या तुळशीच्या साईडला, तिथे गेट येणार आहे.
ह्या साईडला मग पाणी किती येते बघा, सगळं अंगणात खाली पाणी उतरतं, बघू शकता तुम्ही किती पाणी उतर येते सगळं सगळं वरून सगळं पाणी इकडून इकडं सगळं चाललंय तिकडं पाणी. आणि अजून ही माती बीती सगळी सगळी भर भरणीला टाकायची, सगळी भर टाकायची. आज आपला जोता पूर्ण झालाय लावून, सभा मंडपचा जोता आज पूर्ण झाला लावून. अजून बरंच काम बाकी आहे. घरचं पण ते कामगाराने पण बरंच काम घेतले नाही, पाच सहा ठिकाणी ते म्हणत होते काम घेतलंय म्हणून. आता काय माहिती काय काय कसं कसं करतात. आणि जर प्लॅस्टर घरा घरातून प्लॅस्टर करायचं आहे तर किती राडा होणार तुम्हाला तर माहितीच आहे. पावसाचं उन्हाचं काय वाटत नाही, कसंही क हे करते माणूस, पण पावसाचं किती राडा होणार ना. आणि पावसाला काय झालं काय कळना बघा, किती पाऊस हा, किती पाऊस आहे बघा. सकाळी आई घेणे घेतले ते मासे एक किलो, एक किलो मासे आणि दारावरतीच विकायला येते. एक किलो मासे घेतलेले आणि तिने रस्सा बनवला होता, तांबडा रस्सा, मालवणी टाईपचा असा रस्सा बनवलेला. आणि मी मासे फ्राय केले, तर ते मासे आहेत. सकाळी कामगारांना दिले, आम्ही सकाळी दुपारी जेवण केलं, मग ते आहेत मासे आहेत, थोडं म्हशीचा रस्सा आहे. आई फक्त म्हटलं तर भाकऱ्या करते, आई भाकरी बसते. मी आता ते फरशी बिरशी आतून पुसून जरा घेतली. ह्यांना आंघोळ्या मुलांना घातल्या आणि म्हटलं चला म्हटलं एक छोटासा ब्लॉग टाकूया. सगळे जर व्हिडिओची वाट बघतात, ताई तुम्ही मला बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या की ताई तुम्ही कुठे आहात, दिसत नाही, व्हिडिओ नाही तुमचे, परत तुमचे ब्लॉग येत नाही, तुमचे लाईव्ह नसते. तर मला वेळच भेटत नाही आहे. मी आईकडे आले त्यामुळे मला वेळ भेटत नाही आहे. काय करणार, कामं कामं कामच चालू आहे. एकतर कामगार असतात आणि घरचं सगळं हे आहे, त्यामुळं व्हिडिओ बनवता बनवू शकत नाही मी. लय वा मागे व्याप असतो. तुम्हाला ज्यांना माहिती आहे कष्ट करतात त्यांना तर माहिती आहे किती व्याप असतात. आपण काय उठलं सुटलं व्हिडिओ बनवू शकत नाही. तिकडे कसं मला एवढं हे नसतं. हे कसं आता गावा ठिकाणी घरात करते म्हटलं घराचं काम बिम असतं बांधकामाचं, तर असतंच ना काम, काम वाढीवच काम असतं सगळ्या गोष्टी. तर सभामंडपचा जोता बांधलाय ना बघा, तिथं टाकला नाही प्लॅस्टिक, तिथं दिसतंय तुम्हाला एक जोता दगड लावलेला. पण इकडं तिकडं बांधलंय ना सभामंडपचा जोता लावलाय, तिकडं बघा सगळं प्लॅस्टिकचं प्लॅस्टिक टाकलंय आम्ही. बरं का, पावसाने ते माल आहे ते धुपून जायला नको म्हणून प्लॅस्टिक टाकून त्याच्यावर दगड ठेवलंय. जोपर्यंत मी इथे आहे तोपर्यंत मी तुम्हाला मध्ये पण सांगितलं मागच्या व्हिडिओमध्ये, जोपर्यंत मी इथे आहे तोपर्यंत मला धड लाईव्ह घेता येणार नाही, नाही व्यवस्थित व्हिडिओ टाकता येणार नाही, ब्लॉग बनवता येणार. काय करणार, मी हाताचं काम सोडून तर व्हिडिओ बनवू शकत नाही ना, असं आहे ना.
कारण की दुसरं कोण नाही. पाऊस एवढा, दोन मुलं, ते राडा सगळा, किती राडा असतो तुम्ही बघू शकता बाहेर राडा. हा सगळा राडा एवढा घरीच येते बघा, मी इथंच बसले पायरीवर, हा सगळा राडा घरी येतोय बघू शकता. बघितलं का, हा सगळा जे आहे ना पाऊस जातो सगळं आता पायाने बघा, पायऱ्या बघा, पायऱ्या पण बघू शकता किती भिजल्यात वगैरे. बसण्याच्या ह्याच्या पण नाही आहेत, तरी मी बसले इथं पायरीवरती, ओल्याच आहेत बघू शकता, पायऱ्या पण ओल्याच आहेत. आणि हा सपार बांधलेला वरती बघा, सपार बांधलेला आहे. सपार हा आता हा सभामंडप पडला ना पत्रे टाकले ना की सपार तो काढून टाकणार आहे. तर चला म्हटलं हाय सुट्ट्या तोपर्यंत जावा, मदत करावी थोडीफार, जोपर्यंत होतं तोपर्यंत करावी थोडीफार मदत. तसं तर मला पण काय होत नाही, माझे सीझर ऑपरेशन तर मला पण काय होत नाही, मी पण एक आधीच आहे, मला पण काय जास्त होत नाही, जास्त उचलपाचल केलं ना मला सीझरचं आहे म्हटल्यावरती, ऑपरेशन आहेत म्हटल्यावरती मला एवढं जमत नाही उचलपाचल. लगेच माझं अंग धरून वगैरे अंग दुखून येतं सगळं, एकदम ताट ताट होते सगळे अंग माझं, एकदम अवसानच नसतं माझ्या अंगात अजिबात. बरं नाही इथं पण काय लागलं काय माहिती, जरासं लागलं तरी अंग दुबळतं लगेच बघा. काय लागले काय माहिती, त्याला पूर्ण लाल लाल झालं, आता दिसणार नाही अंधारातून. तर चला मित्रांनो, बाय बाय, भेटू आपण नंतरच्या एक ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, सगळ्यांनी काळजी घ्या आणि आपले व्हिडिओ येत असतील तर व्हिडिओला आपल्याला लाईक करत जा, सपोर्ट करत जा. मी नाही टाकू शकत आहे जास्त ब्लॉग व्हिडिओ वगैरे, वेळ भेटत नाही मला म्हणून. तर बाय सगळ्यांना.